जसा बार्शीनं आलोय मी दुपारी, तसा माझ्या जीवाला दम नाही. इकडून पळालो भातंबऱ्याला आणि हिचं मध्ये जरा दुसरं चालू आहे. कसं असतं माहिती आहे का? उदाहरण देतोय, तुला नाही म्हणत. तू जर माझ्या कामी आलीस, तू जर माझ्या वाईट वेळेस आलीस, तर मी तुझ्या वाईट वेळेत येत असतो. समजलं? मग काय म्हणायचंय ते पण समजलंच असेल तुला. समजलंय का? इकडं बघ, समजलं का?
काय नाही बोलणार.
तुला बोलणार नाही तर कोणाला बोलू आता? इकडं ऐक,
काय नाही माहित.
हिचा विषय चालू आहे. कवा धरणं लाड्या गोड्या लावत बसली. मी बार्शीनं आलो तसं ताई म्हणायला लागली बाजाराला जाऊन येऊ, इथं गावा शेजारी बाजार भरतो आठवड्याचा, तर तिला काहीतरी खरेदी करायची होती. मी असाच गेलोय, मी अजून फ्रेश पण नाही झालो आणि येऊन बसलोय. तवर ही म्हणती स्वयंपाक सगळं करून टाकलंय, पटमन जेवण करा आणि तिकडं माझ्या माहेरी जाऊ. कशाला कशाला जायचंय?
नाचायला.
एवढं नाचायची हौस आली काय? ए वाजू नको. एवढी नाचायची हौस आली तुला?
माणसं कशाला जातात माहित नाही का?
कशाला? काय झालंय?
काय झालं
काय झालंय सांग तरी.
मला माहित.
मग जायचंय कशाला? तुला माहित नाही म्हणजे जायचंच नको ना. हा, काय पहिलं सांग, काय झालंय सांग तरी.
मला माहित.
अगं मला कळू तर दे काय झालंय, सांग की.
खरंच आहे.
तशी पुन्हा हसत बस, सांग पहिलं काय झालंय. गोड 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 बोलत आलीस, नेमकं झालंय काय सांग की.
वहिनीला बरं वाटत नाही, बोलू नका.
मरणाच्या दारात होतो मी 2019ला, आठवतंय का?
तसं म्हणणार होता म्हणून मी तू पहिलेही शब्द तोंडात आणत नव्हते.
मग तसं म्हणणारच की 2019
आता ती गेले, आता ती लक्षात आहे आपल्या पण तसंच लक्षात राहू द्यायचं, काढून दाखवायचं नाही आता.
हाय ना लक्षात? मग त्यो लक्षात, हा मग म्हणूनच 2019ला अक्षरशः मी
आख तोंडातलं तोंडात शब्द.
हे असं आहे, यांच्या चुकी कधीच सांगू देत नाही. तुम्हाला वाटतंय मी हिच्यावर चिडतोय का, त्या लोकांवर का चिडतोय, हिच्या आई बापावरती? घाम यायला लागलाय बरं का, जरा फॅन बंद केला ना आम्ही. फॅन चालू असला की आवाज गरजतोय आणि व्हिडिओत आवाज वेगळा येतोय. तर 2019ला मी मरणाच्या दारात होतो. माझ्या हातपाय रोहन आहे ना बारका आपला जो बुटका दिसतोय तो मोठा आहे, तो त्याचे हातपाय कसे आहेत एवढे एवढे, हिच्यापेक्षा अजून बारीक तसे हातपाय झालेले माझे. मरणाच्या दारात होतो मी अक्षरशः. इथं गावात सगळ्यांना म्हणजे असं कुठं तर ॲम्ब्युलन्स वाजली होती म्हणा, वाटलं होतं म्हण लोकांना की मी मेलोय, माझं मडं घेऊन आलेत गावात असं लोकांना इथं वाटलेलं. एवढं सिरियस असताना त्यांच्या पोरीचा नवरा मरायला लागलाय तरी ते लोक मला भेटायला आले नव्हते, कुणी सुद्धा नाही.
हम्म. आता काढायचंय का पैसे?
ते कपडे फिपडे घ्यायचं तर सोडूनच द्या की बाबा दवाखान्यात मरता मरता वाचला या माणसाला, बाबा पण एखादा नवीन ड्रेस वगैरे म्हणजे असं करतात ना, मरणाच्या दारातनं नवीन नवीन जन्म भेटलाय त्याला म्हणून नवीन कपडे करतात. तर त्यावेळेस साधं मला बघायला आला नाही. ह्याचे कोणच, याची कोणत्या बहिणी आल्या नाही, कोणते मी सांगणार आहे पुढं, लगेच बोलू नको. याच्या कोणत्या बहिणी आल्या नाही किंवा याचा कोणता भाऊजी आला नाही किंवा कोणता याचा चुलता आला नाही ना चुलते आली नाही ना कोणता चुलत भाऊ नाही ना सक्क भाऊ नाही, कोण नाही मला बघाय भेटायला. आजी ना आजोबा ना मामा ना फिमान सगळं गाव मामाचं एक पण नव्हता कामाचं, कोणी नाही आलं. एक बहीण आहे ना हिची, तो नाही का बोललेलो मी इंजिनियर साडू माझा, त्याची बायको बिचारी दोनदा आलेली मला भेटायला. ती सांगणार होती, तू मला माहित आहे चालू व्हिडिओ असं केली ना लगेच ओळखलं मी की ही अशी म्हणणार आहे की माझी बहीण आली नव्हती का.
हम्म. हम्म.
तो झाला विषय.
पण त्यांनी काय घरी होती का तेव्हा?
कोण कुठं होता?
पप्पा ना मम्मी कामाला उसावर नव्हते.
अगं तुझा बाप नुसता गाडी पूजा करायचं म्हणलं दुसऱ्या जावायचं तर कुठनं पळत कामावरनं त्या मध्यरात्री आलता आणि मी मरत होतो त्याला काही एक दिवसात तर ॲडमिट नव्हतो मी, 15-20 दिवसाचा ॲडमिट होतो, महिनाभर ॲडमिट होतो मी. तर तेव्हा काही माझ्यासाठी 5,
काय खोटं बोलता हो.
तू सांग बरं किती दिवस ॲडमिट होतो?
15 दिवस, 10 दिवस नव्हता, महिना काय
मग 10 दिवस बरं, 10 दिवस तर 10 दिवस, 10 दिवस तर ते मला अटॅक आल्याच्या नंतरच ॲडमिट होतो मी. जरा विसर भोळ्या नाही सारखं करू नको बरं, तरी पण 10 दिवस. त्या 10 दिवसात बाबा माणूस कोल्हापूरला ऊस तोडतोय तर तिथून नाही येऊ शकत.
येऊ शकत नाही.
अगं कोल्हापूरला त्या आपल्या चांदताईच्या बहिणीच्या पोराचं म्हणजे धीरज भैयाच्या लग्नाला इथून मी एका रात्रीत गेलोय. 8 वाजता मी ड्युटीवरती रात्रीच्या, मी गेल्या वर्षी म्हणजे एका ठिकाणी वॉचमॅन म्हणून कामाला होतो, तर मी रात्री 8 वाजता इथून निघत होतो तिच्या कामाकडं, कामावरती जात होतो. तिनं मला एकच फोनमध्ये बोलली की दादा काय जरी म्हणलं तर मी काय तुझी सख्खी बहीण आहे का, म्हणून तू आमच्यासाठी एवढ्या लांब येशील लग्नाला. या शब्दावरती मी अर्ध्या रस्त्यातनं घरी आलो. घरी आल्याच्या नंतर कपडे चेंज केले, कसे बसे आपले जे होते ते घालून पटमणी गेलो आणि रातोरात सकाळी तो नवरदेव उठायच्या आधी मी त्याच्या घरात होतो. हीच यूट्यूबवरची एक बहीण माझी चांदताई म्हणून, तिथं मानलेलं ना आता आमचं, त्यासाठी इथून एका रात्रीत तुझा बाप 15 दिवसात माझ्याकडे यायला काही तो कोणता काही बाहेर कुठं विजा काढून गेलता की काय ऊस तोडायला?
मग जायचं नाही आता, विषय खलास इथंच.
विषय खाल्लाच नाही. काही ना काही ते शब्द माझ्या लक्षात राहतात का नाही? तुम्हाला वाटतं मग की का चिडतो का चिडतो, पण ते लोकांनी मला तसं केलंयच म्हणून मी चिडतो.
तुम्ही मला ताप केल्याला.
तुला मी कोणताच ताप केला नव्हता.
हा, ताप केला नव्हता.
मी सांगतो सगळंच, मी सांगतोय ना, मी कबूल पण करतोय आणि मी सांगतोय पण.
सांग व्हिडिओ मध्ये. हा. हम्म.
हिला कोणता ताप केला नाही ना, मारहाण केली नाही ना, काय नाही.
मारा.
माझी एक चुकी होती की मी बाबा XYZ drink करायचो, दारू प्यायचो,
हम्म.
तेवढीच माझी चुकी. पण तिला काय मारलं नव्हतं ना, काय नाही. मी काम
काय खोट बोलता?
तुला मारायला नाही ना, काय नाही, तेवढं मला माझ्या तुम्ही किती जरी फॅट झालो होतो ना तरी पण माझ्या लक्षात तेवढं आहे.
काय माहित आहे.
माझ्या खिशात 5000 रुपये होते, तर मी दवाखान्यातनं बाहेर निघालो तेव्हा देखील ते लक्षात होतं आणि ते पैसे माझ्या खिशात होते, तेवढं माहिती आहे ना तुला.
आणि तवा मारल्या लक्षात होत.
मला महिनाभर सोडून ही पण गेली निघून, इथून घर सोडून लेकरांना घेऊन ही पण गेली, मी इथं एकटाच. व्यसन मला सुटत नव्हतं, नाही पहिलं की जीव माझा निघाल्यासारखा व्हायचा, हातपाय गडगड गडगड गडगड, तरी हिला काय माझा त्रास नव्हता ना काय नव्हता. पण ही गेली तिकडं, मग त्या लोकांनी हिला ठेवली. ऊस तोडायला गेलेले तुझ्या आई बापान, तू कोणाच्या दारात होती तिथं मग?
दिवाळीला जाते ती ऊस तोडायला.
मग म्हणजे गेलेले नव्हते का? बघा खोटी पडली का नाही?
दिवाळीला गेले.
हे थांब, खोटी पडली का नाही?
ऐका, तुमचं पण दाजी ऐका, तुमची बहीण मेलेली तिची.
हे थांब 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 थांब, स्टॉप Stop stop.
हा, टॉप टॉप नाही, माझ शब्द पहिल्यांदा ऐका.
ही काय बोलले? थांब ऐक, थांब थांब. ही काय बोलली?
हा.
ही खोट्यात आली म्हणून आता विषय चेंज करते.
हम्म.
काय बोलली की ऊस तोडीला गेलेले होते, ही तर त्यांच्याकडे होती. ही काय म्हणती की दिवाळीला जात्यात का? मग मी ऍडमिट असताना ही त्यांच्याजवळ होती, इथंच होते, म्हणजे ते ऊस तोडायला गेलेच नव्हते.
काय खोट बोलता तुम्ही?
इथं सिद्ध झालं. जज सारखा पॉइंट येतोय माझ्या लक्षात पूजा, जज सारखा पॉइंट पकडला तुझा मा.
जे सारखं.
Point this noted my lord, underline मार दो उस लाइन के नीचे. ये बोली थी कि वो गन्ना तोड़ने को चले गए, लेकिन वो गए ही नहीं थे. मग इथल्या इथं बाबा धाराशिव ते त्यांचं गाव 10 किलोमीटर पण नसेल.
ऐ, ते येणार नाही, ते उगाच त्यांचा विषय का काढतात?
मग मी पण का जाणार?
जाऊ नका, तुम्हाला म्हणले का मी या म्हणून?
मस्का लावायली कवापासून 1.5 तास झालं. अरे काय बोलती हिरा कवापासून?
का माझ्या तोंडात
चला नानीकडे जायचं नानीकडे.
हा ऐकलं रोहन काय म्हणती रे केव्हापासून?
हे विषय तुम्ही ऐका.
मम्मी थांब.
मी बोलते, मी व्हिडिओ बोलते.
हा बोल बोल, कॅमेरावरती हात आहे.
आल्या हा कॅमेरावर पलीकड नाही.
हा बोल, पलीकड कर असा, म्हणजे मी काळा लय दिसायलोय एकतर, हा फ्रेश नाही ना काय नाही.
हा, तुम्ही आलाव बालशिवरून, काय म्हणलं, तुमची वहिनी बरं वाटायला गेली, आपण बोलायला जाऊ. पण मी म्हणलंय का तुम्ही म्हणला? कोणाच्या तोंड?
बोलायला जाऊ असं बोललो मी? मी असं म्हणलो की तुझ्या वहिनीला काय झालंय बरं वाटेना म्हणा, मला समजलं. मी फोन केलता की काय झालंय काय नाही विचारलं XYZ आणि फोन दिला ठेवून.
ठरलं तर जाऊ.
मग तुला काय बोललो मी की जाऊच असं नाहीच बोलायला.
मी काय दादांना पण काय तिथं म्हणले, मला तिकडं जायचं नाही म्हणले का नाही?
हां
तुम्हीच म्हणला जाऊ म्हणून.
कुठं?
कुठं का असाना तुमच्या वहिनीला भेटायला जाऊ. कोण म्हणलं?
नाही, तसं नाही म्हणलो, तिला बरं वाटेना असा बोललो मी.
हं, हं, हं.
हा,
आणि अजून तुम्ही म्हणता काय मला?
तिला बरं वाटेना म्हणलो मी, जाऊ म्हणलो नाही.
हं, हं,
बरं वहिनीचा कसा, ती बिचारी गेली आज, म्हणजे आज म्हणजे एक महिना पण नाही व्हायला अजून.
हं.
5 तारखेला लग्न झालंय वाटतं ना त्यांचं, आज 3 तारख आहे, महिना पण नाही व्हायला. तिचा काही दोष नाही, मी तिला म्हणत नाही, तिचा संबंध नाही मध्ये.
म्हणजे काय आहे तुमच्या मनात? माझं सारखं अपमान व्हावा व्हिडिओमध्ये, एवढंच आहे.
अरे तिकडं रड आकर काय कर, मला माया दया येत नाही.
हं. मया दया मला काही जायचं नाही, मला जायचं, मला जायचं नाही.
म्हणजे तू कशासाठी कशासाठी रडती हे मला माहित आहे की बाबा मी घेऊन जावा.
मी राखी सुद्धा बांधायला जाणार नाही. तुम्हाला त्या दिवशी तसंच म्हणले मी.
मग जा ना, तू तुझ्या मनाचा प्रश्न, तुमच्या बहीण भावंडात मी कशाला बोलू.
हं, हं.
तुला जायचं असेल तर तू जाऊ शकते, नाही जायचं असेल तर नाही जाऊ शकत, त्यात माझी काही नाही.
काय येऊन तुमचं घाण सुद्धा काढले मी, ते लक्षात आहे का नाही?
मग तुझा मॅटर, तू बायको आहे माझी, तू बायको आहे माझी, तू बायको आहे.
आता ती शब्द जर आलं बायको आहे म्हणून, मग आता ती लपवलेली गोष्ट का लाव म्हणून मी पण सांगू का? तुम्ही मला चावत होता, सांग का? का म्हणजे इकडं सांगू, इकडं ऐका, मला जास्त मराठी येत नाही, अर्धी गोरमाटी का असा ना मारायला.
आता मला सांगा, मॅड झालेला माणूस, मॅड झालेला माणूस तो काय करेल त्याची गॅरंटी आहे का?
तुमचं घाम ती मीच काढत होती.
मग तू बायको आहे, तुझं कर्तव्य आहे ते.
लेकर दिवस ऐका की लेकरांना लेकर
माझी घाण काढली तू, कारण तू बायको आहे. मी आजारी होतो, मी मरणाच्या दारात होतो, तू आली, कुठून आली तिकडून आली दवाखान्यात, तू माझी काळजी घेतली, मी बरा झालो.
दवाखान्यात तिकडून आली का?
ऐक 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 ऐक, कुठने का आली असेल, ऐक, तू आली मला बरं केली, माझी काही सेवा केली असेल, ते तुझा पत्नी धर्म.
ऐका,
आणि तिथून पुढं मी पेलो नाही कधीच नाही, हा माझा पती धर्म. मी तिथून पुढं पेलो का तिकडं? खरं सांग, 2019 नंतर तसलं काही केलं का मी?
पिलं नाही, पण तुमचं समज तुम्हाला वाचवलंय कोण?
हा, तू केले का बाई? तुझं कुठं विषय आहे?
कोणचं थांब, वाचवलंय कोण तुम्हाला?
पण तू वाचवलं म्हणतो की मी, पण ती तुझा विषयच नाही, तू माझी आहे.
हं, हं. काय उग जायचं म्हणून तुम्हीच आणला आणि अजून माझं
मी विषय काढलाच नाही जायचा, मग बरं नाही तिला बोललो.
काय?
तिकडं दाखव तुझा अश्रू तिथल्या तिथं.
हो, तिथल्या तिथं काय
हा.
इज्जत लपवण्याच्या माझ्या हातात आहे आणि घालवण्याच्या माझ्या हातात आहे.
इज्जत, मग इज्जत तेच ना.
हो, मी एक हा
मी स्वतःच कबूल केलाय की मी पेत होतो, मी करत होतो, मी स्वतः सांगून टाकले. आणि हे आताच नाही, मी पहिल्यापासून जेवढ्या माझ्या लाईव्ह आहेत तेवढ्यात पण कोणी जर बाबा प्यायचा विषय काढला, मी तेव्हा पण खरोखर सांगितलेलं आहे की मी प्यायचो 2019ला. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, मी कल्याणच्या दादांना पण हे सगळं सांगितलेलं आहे की दादा मी असाच नशा करायचो, मी मॅड झालो, मी मरणाच्या दारात होतो, आईबापानं वाचवलं, पैसा शेवटी त्यांनी घातला, म्हणजे आईबापानं वाचवलं, मी म्हणणारच नाही.
आई बापानी पैसे घातलं आणि इथनं कोण नेलं तुम्हाला?
हा, तुझा बाप म्हणता मला काय रुपये तू घेऊन गेली असेल ते नाही म्हणत, तू माझी सेवा केली म्हणतोय ना मी.
काय तसं तुम्ही काय म्हणता?
हा काय काय नाही, तू बघितलं हे म्हणतोय ना मी.
म्हणजे तुमच्या मनात काय, माझं इज्जत मध्ये कमी व्हावं.
अगं तुझी इज्जत कमी व्हायचा संबंधच नाही.
हा, जायचं माझ्या विषयी मीच म्हणलेच नव्हते.
मी काय म्हणतोय ऐकती का? पण मी काय म्हणतोय ऐकती का तू?
उगाच काय कुटाणा करता.
ही कुठं ही अशी का बोलायला लागली, ऐक ना का गेली, ही खोट्यात पडली की आई बाप ऊसतोडीला गेले होते, ते काही तिकडून येणार होते काय?
खोट.
एकतर 15 दिवस जावाय तिकडे दवाखान्यात ऍडमिट आहे, मरायला लागलाय, त्याला भेटायला कोणते सासू सासरे बाबा ते कुठनं दुबईनं तिकडून येतील.
जावाईनं पुरीला लई चांगलं ठेवलेलं होतं, त्यामुळं जावाईला भेटायला यावा.
मग कसा काय असताना जावई मरायची वाट बघत होते काय, पटकन मरावा आणि पोरगी मग आपली सुखात राहील, ह्योच त्यांचा निर्णय असेल.
हा, जावायचं हा, त्यांचं नाही.
चला असले लोक माझ्या मनात नाही, डोक्यात असतात, डोक्यात पण नाही अशांना काही मी खोक्यात टाकून देत असतो. आपण कोण नाही त्यांचं ते नाही कोणचं, असं असतं. कोण नाही कोणचं डाळ भात लोणचं. हा इत्त इत्त शब्द आहेत इत्त. तुला रडायला काय झालं?
नीट केलं म्हणा जायची करून तू काय अत्रा विषयाला मारूची.
अग तुला रडायला काय झालंय? तुझा विषयच नाही मधी. अशा खोड्या केलेल्या असल्या तर कोणाला पण राग येतो बाय, लक्षात ठेव.
मी कल्याणला गेलती का तेव्हा सुद्धा दादांना म्हणले मी जायचं नाही तिकडं मला. आता तुम्ही जायचं म्हणून मला तीच उगाच मला खोट्यात पाडायचं.
अगं जायचं कधी बोललो, बरं वाटना म्हणलं त्यांना.
काय गप बसा उग माहित आहे.
मत रो मेरे दिल, चुप हो जा, हुआ सो हुआ, ये तो प्यार में होता है एतबार में.
तर माझा आज खुशीचा दिवस होता, तुम्हाला बघविलं नाही ते.
अगं शेवटला रडावं लागते. आता लग्न झालं, त्यांनी तुला वाट लावली तेव्हा रडत नव्हती काय? मग आता तू वाट लावले ग तुला त्यांनी, म्हणजे तू आता झाला, म्हणजे आता इथून पुढं बाकी सगळं काही <laughs> म्हणजे बाकी म्हणजे जेवण फिवण. आता लग्ना दिवशी नाही का रडत होती, त्यांनी जात होते तेव्हा, तसं आता रडली तू.
नाही.
खरं बोललं तर सख्या आईला पण राग येतोय पूजा. चला.
नाही.